नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. नागपूर आणि मुंबईला जोडणारा समृद्धी महामार्ग असू द्या किंवा आता नुकताच आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी उद्घाटन केलेला अटल बिहारी वाजपेयी सागरी महामार्ग असू द्या किंवा वांद्रे वरळी सीलिंक असू द्या, सोलापूर तुळजापूरकडून जाणारा सोलापूर हायवे असू द्या, महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये अनेक एक्सप्रेसवे सुरू झालेले आहेत. हे एक्सप्रेसवे म्हणजे काय की जिथून गाडी कुठेही थांबत नाही आणि जिथे थांबायचंय तिथे वेगळा रस्ता जातो, तो एखाद्या गावामध्ये जातो. आपल्याकडे जुने जे रस्ते होते ते वाटावळणाचे होते, अधूनमधून कुठेतरी रुंद रस्ता यायचा. तर या रस्त्यांवर मात्र कुठेही सिग्नल नसतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हे जे एक्सप्रेसवे, हे जे महामार्ग आहे किंवा समृद्धी महामार्ग जर तुम्ही बघितला असेल तर हे रोड्स, हे रस्ते सरळ एका रेषेत असतात, सुतासारखे सरळ एका मार्गाने जाणारे असतात आणि म्हणून या रस्त्यांवर अपघातांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. सगळे महामार्ग जर तुम्ही बघितले तर जवळपास 1 ते 2 दिवसातून एखादा जीव घेणा अपघात याच्यावर झालेला आहे. समृद्धी महामार्गावर आतापर्यंत अनेक लोकांनी जीव गमावलेला आहे. हे अपघात, महामार्गांवरचे अपघात नेमके का होत आहेत हे आपण समजून घ्यायला हवं आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे रोड हिप्नॉसिस. रोड हिप्नॉसिस म्हणजे काय हे आपण सगळ्यात आधी समजून घेऊया. रोड हिप्नॉसिस हे परदेशामध्ये खूप कॉमनली वापरली जाणारी ही टर्म होती. तर रोड हिप्नॉसिस म्हणजे या शब्दाचा अर्थ आहे संमोहित होणे. संमोहनाचे प्रयोग तुम्ही बघितले असतील, मनोहर नाईक किंवा बरेच मोठमोठे सरकार हे जादूगार होते जे संमोहन करायचे पूर्ण. तर जेव्हा तुम्ही सरळ एका रेषेने चालत जात असता तेव्हा एक वेळ अशी येते की जिथे तुमचे डोळे उघडे असतात, डोळे तुमचे उघडे असतात, पण तरी मागच्या 15-20 मिनिटात काय झालंय तुम्हाला काही आठवत नाही आणि तुम्ही एका डोळे, माणूस शक्यतो डोळे बंद करून झोपतो, पण डोळे उघडे ठेवूनच तेच तेच दृश्य समोर आल्यामुळे तुम्ही झोपेमध्ये जाता आणि तुम्हाला काहीही आठवत नाही, त्या क्षणाला काय चाललंय हे तुम्हाला काहीही कळत नाही आणि म्हणून तुमची स्पीड काय आहे, समोर एखादी गाडी उभी आहे का हे तुम्हाला काहीही लक्षात येत नाही. तर एका लांबवर जाणाऱ्या रस्त्यावर डोळे उघडे असतानाही तुम्हाला तुमचं अंतर्मन पूर्णपणे झोपून जातं आणि तुमच्या संवेदना पूर्ण ड्रायव्हरच्या, चालवणाऱ्याच्या संवेदना बधीर होतात. याला म्हणतात रोड हिप्नॉसिस. रोड हिप्नॉसिस हे कसं ओळखायचं तर ड्रायव्हरला जर तुम्ही बोलत असाल आणि त्याचं लक्ष नसेल किंवा गेल्या 15 मिनिटात काय झालंय हे काहीही त्याच्या लक्षात येत नसेल तर समजावं की त्या ड्रायव्हर हा रोड हिप्नॉसिस मध्ये गेलेला आहे आणि तो त्याच्या सोबतच्या स्वतःसाठी आणि इतरांसाठी प्रचंड जीव घेणा आहे.
अपघाताचं मागून जे डॅश होतं, उभ्या राहणाऱ्या व्हेकलवर मागून आदळणारे जे काही अपघात महामार्गांवर होतात त्याचं सगळ्यात मोठं कारण हे रोड हिप्नॉसिस आहे. तर हे कसं टाळायचं हे आपण बघूया. हे टाळण्यासाठी सगळ्यात महत्वाचं, दर 1 तास किंवा जास्तीत जास्त 1.5 तास किंवा फार फार तर 100 किलोमीटर याच्यापैकी काही तुम्ही पकडा, याच्यानंतर तुम्ही गाडी थांबवली पाहिजे. थांबून जर एखादं हॉटेल असेल काही तर थोडंफार चहा पाणी घेणे किंवा तिथेच एक 4-5 मिनिटं तुम्ही ब्रेक घेणे, 5 मिनिटं चालणे, तोंडावर पाणी मारणे हे तुम्ही केलं पाहिजे. आता सध्या समृद्धी महामार्गावर थांबण्याची सोय नाही, पण लवकरच ती होईल. नसली तरी तुम्ही अगदी मला वाटतं बाकीच्या महामार्गांवर थांबण्याची सोय तर तुम्ही आवर्जून 1 ते 1.5 तासांनी ड्रायव्हरला आराम दिला पाहिजे. ओव्हरवर्क ड्रायव्हर म्हणजे थकलेला ड्रायव्हर हे पण एक खूप महत्वाचं कारण आहे. तर जेव्हा आपण गाडीमध्ये बसतो तेव्हा ड्रायव्हरला विचारलं पाहिजे की तुझी झोप झाली आहे का, की रात्रभर तू ड्रायव्हिंग केली. बदलीचे ड्रायव्हर असतात बऱ्याचदा, एक भाडं संपलं की लगेच दुसरं भाडं त्यांनी घेतलेलं असतं. तर अशा प्रकारे ड्रायव्हरच्या कुटुंबासाठी आणि गाडीत बसणाऱ्यांसाठी अत्यंत धोकादायक आहे. तर ड्रायव्हरची 6 तास झोप झालेली आहे की नाही हे एक समजून घेणं पाहिजे. रात्री रोड हिप्नॉसिसचं प्रमाण हे रात्री सगळ्यात जास्त असतं, म्हणून शक्यतो रात्री 11 वाजल्यापासून रात्री ते पहाटे 5:30 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास उजाडेपर्यंत रात्री महामार्गांवरती ड्रायव्हिंग किंवा प्रवास करू नये. यानंतर रोड हिप्नॉसिस टाळण्यासाठी पुढची एक महत्वाची गोष्ट आहे म्हणजे ती म्हणजे ड्रायव्हर गाडीतली लोक जर झोपलेली असतील तर रोड हिप्नॉसिसचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर किंवा जास्त असतं. तर किमान ड्रायव्हरच्या बाजूला जी व्यक्ती असते त्यांनी तरी महामार्गावर झोपू नये, जागं राहावं आणि सतत ड्रायव्हरशी काहीतरी बोलत राहावं. कुठले तरी विषय तुम्ही चर्चा करा. एरवी मी म्हणेन की काही तुम्ही चर्चा केली नाही तरी चालेल, पण राजकारणावर चर्चा करा, क्रिकेटवर चर्चा करा, गाण्यांवर चर्चा करा, त्याच्या आयुष्याबद्दल विचारा, काही ना काही तुम्ही बोलत राहा किंवा त्याला काहीतरी प्रश्न विचारत राहा, कारण त्याचा मेंदू हा चालू असला पाहिजे, त्याला झोप लागली नाही पाहिजे, त्याचं अंतर्मन हे जागं पाहिजे. म्हणून ड्रायव्हरशी बोलत राहणं हाही एक आहे. शक्यतो ही चर्चा स्ट्रेसफुल काही करू नका, अशी खेळीमेळीची चर्चा करा. गाडीमध्ये एका फार मोठ्या आवाजात नाही पण एक मंद आवाजामध्ये गाणे चांगले चालू ठेवा, काहीतरी म्युझिक वाजत असलं म्हणजे त्याच्याकडे लक्ष जातं. तर मला वाटतं की या सगळ्या गोष्टी आपण करून रोड हिप्नॉसिस आणि महामार्गावरचे जे अपघात आहेत ते आपण टाळले पाहिजे. बाकीचे अपघात टाळण्यासाठीचे अजून काय स्टेप्स आहेत तेही आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.